देश धर्म का नाता है, गाय हमारी माता है असा मानणारा हिंदू समाज या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून लातूर शहरामध्ये अवैध कत्तलखाने सर्रासपणे सुरू आहेत. लातूर शहरामध्ये 2 वर्षापूर्वी 2 व्यक्तीवरती हल्ला झाला होता, परत तसाच हल्ला काल 2 दिवसापूर्वी परत करण्यात आला. प्रशासनाला वेळोवेळी वेळोवेळी आम्ही आठवण करून देतो की लातूर शहरामध्ये अवैध कत्तलखाने आहेत, लातूर शहरामध्ये अवैध कत्तलखाने आहेत, परंतु प्रशासन याच्यामध्ये कसलीच जागरूकता दाखवत नाहीये. 2 दिवसापूर्वी आमच्या मित्रावरती, सहकार्यावरती हत्यारासहित हल्ला करण्यात आला. एक लेडीज कॉन्स्टेबलवरती हल्ले करण्यात आले. एकीकडे आम्हाला सांगण्यात येतं की हिंदू मुस्लिम ऐक्याचं शहर लातूर शहर आहे, दुसरीकडे आमच्या आस्थेचे अवहेलना करण्यात येते आहे. हे काय चालू आहे? म्हणजे प्रशासनाला इच्छा नाही आहे का लातूर शहरामध्ये शांतता असावी? मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, लातूर शहरामध्ये जर येत्या 3 दिवसामध्ये अवैध कत्तलखाने बंद झाले नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू आणि लातूर शहरामध्ये आम्ही एक उपोषणा चळवळ सुरू करणार आहोत. आता आम्ही शांत बसणार नाहीयेत. आजचं आंदोलन आम्ही सकल हिंदू समाज या माध्यमातून प्रशासनाला दिलोय. आम्ही पाहणार आहेत, 3 दिवसाचे अल्टिमेटम दिलंय आम्ही आयुक्त साहेबांना. आम्ही बघणार आहेत काय करणार आहेत.
2 दिवसापूर्वी आपल्यावरती हल्ला झाल्याचं समजतंय, काय नेमकं प्रकार होता?
विषय असा होता की साई नाक्यावरती आपण या ठिकाणी एक लेडीज कॉन्स्टेबल होती, त्यांना एका गाडीमध्ये गोवंश जाताना दिसलं. त्यांनी त्या ड्रायव्हरला हटकलं आणि विचारलं की बाबा काय याच्यामध्ये. तो न थांबता गाडी सर्रास पळवला आणि त्याने काय केलं, त्यांच्या मोहल्ल्यामध्ये गाडी आणून थांबवली आणि घरातून बाहेर तोंडाला दस्ती बांधून आला आणि विचारला, तू कोण पूछनेवाली, अशा पद्धतीनं विचारून मारहाण केली. त्यांच्या सहकारी, त्यांच्यासोबत त्यांचे मिस्टर होते, त्यांना मारलं, आमच्या गोरक्षकांना मारलं.
त्यांच्या हत्याराने त्यांनी हल्ला केला, तलवारे कोयते ही आणून त्यांच्यावर, आमचे जो गोरक्षक होते त्यांच्यावर
वार करण्यात आले. तब्बल 100 ते 150 लोकांनी वार केला.
आतापर्यंत त्याच्यावर FIR का दर्ज झाले नाही का? सर्वांचे नाव सहित व्हिडिओ सहित आम्ही दिलेले आहे.
या संदर्भात आता ही घटना कुठे घडली नेमकी आणि या संदर्भात पोलीस प्रशासनाने कोणतीच कारवाई केली नाही का?
पोलीस
विषय गांधी चौकाच्या हद्दीमध्ये घडलेला आहे आणि प्रशासनाने कारवाई करण्याचा आम्हाला हे दिलेलं आहे. आणि 307 आमची मागणी आहे 307 दाखल करावी, कारण हत्या जी होती ती पूर्ण मारण्याच्या हेतूने करण्यात आली. इंटेन्शन पूर्ण त्यांना संपवण्याचा होता. खतम कर डालो इनको, बार बार का हुआ है, असे त्यांचे शब्द होते.
आणि
आज आपण मोठ्या संख्येवर या ठिकाणी जमा झालात, काय नेमकं या ठिय्या आंदोलनाचं काय स्वरूप आहे, काय कारण आहे?
गेल्या 2 दिवसापूर्वी अवैध गोमातेची कत्तल होताना काही आमच्या हिंदू तरुणांनी त्यांना थांबवण्याचा, पोलीस प्रशासनाने थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्यावरती अतिशय निर्घृणपणे सशस्त्र हल्ला करण्यात आला आणि त्यांना तिथून मारून हकलण्यात पिटाळण्यात आलं. ते पळून गेले म्हणून ते बिचारे वाचले, नाहीतर त्यांचे मुर्दे तिथं पाडल्याशिवाय ह्या लोकांनी त्यांना सोडलं नसतं. पण प्रशासन, आम्ही वारंवार त्यांना विनंती करून, वारंवार विनंती करून आंदोलन केलेलं आहे, त्यांना निवेदन दिलेलं आहे. परंतु लातूर शहरामधले अवैध 8 ते 10 कत्तलखाने आहेत, ते राजरोसपणे चाललेत आणि आमच्या हिंदूंच्या आस्थेशी खेळ हा रोजच आमच्यासमोर आमच्या गोमातेची हजारोच्या संख्येने कत्तल केली जाते. तर याकडे महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन किती दिवस डोळे झाक करून थांबणार आहे आणि आमच्या आस्थेला असंच कुचललं जाणार आहे? तर याचा कुठेतरी प्रशासनाने विचार करावा. महाराष्ट्रामध्ये राजमातेचा दर्जा आहे, देशामध्ये गोवंश हत्याबंदीचा कायदा आहे, मग कायदा फक्त लातूरच्या बाहेर आहे का? आणि इथला जो कायदा आहे तो लातूर प्रशासनाला लागू होतोय की नाही हे प्रशासनाने आम्हाला पुन्हा एकदा आम्हाला सांगावं.
महाराष्ट्र प्राणी सुरक्षा कायदा जो आहे त्याचं काय म्हणणं आहे?
तर यामध्ये सगळे गुपचूप गिळी, आळीमिळी गुपचूप गिळी असं चाललेलं आहे. इथं कसल्याही प्रकारचे कुठलेही कायदे कुरेशी समाजाला इथल्या अवैध कत्तल, गोमातेची कत्तल करणाऱ्यांना लागू होत नाहीत आणि याला कुठंतरी प्रशासन जबाबदार आहे असा आमचा जाहीर आरोप आहे.
आता आपण आयुक्तांना भेटलात, काय ते त्यांचं म्हणणं?
आयुक्त साहेबांना आम्ही 2 वर्षापूर्वी पण आमच्या गोरक्षकारावरती जीवघेणे हल्ले झाले होते, तेव्हा पण त्यांना निवेदन दिलं होतं. त्यांनी 6 महिन्यामध्ये आम्हाला याचा निर्णय करून देऊ आणि यांना तुमचे कत्तलखाने थांबू, ते कत्तल होणारे अवैध थांबू असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. परंतु 2 वर्षामध्ये त्यांनी कसलीही कारवाई केलेली आजपर्यंत तरी आम्हाला दिसलेली नाही आणि इथून काय दिसेल का नाही माहीत नाही. परंतु आम्ही 2 वर्षापूर्वी शांतपणे हे सगळं सहन केलं होतं. यानंतर सकल हिंदू समाज आता थांबणार नाही, याचा कुठंतरी लॉजिकल एंड केल्याशिवाय हा हिंदू समाज आता थांबणार नाही. आम्ही 3 दिवसाचं त्यांना सांगितलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही याच्याही पुढे जाऊन उग्र स्वरूपाचे तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत.